लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीमधून शिर्डी आणि सोलापूर या दोन जागा मिळाव्यात. दोन जागा निवडून आल्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला मान्यता मिळेल. या जागा मिळण्यासाठी आमचा आग्रह असून यासाठी देवेंद्र फडणवीस देखील प्रयत्न करत आहेत. परंतु महायुतीमधून दोन जागा न मिळाल्यास आम्ही पुढील भूमिका स्पष्ट करणार आहे. भाजपाला आता काही नवे मित्र मिळाले आहेत, त्यामुळे भाजपाने जुने मित्र विसरू नयेत, असं रामदास आठवले म्हणाले आहेत.
बरोबर आहे की जागा मिळायला हव्या, पण आता द्याव्यात असं आम्ही पत्र दिले.
नाही मिळाली तरचा विचार लागेल प्रश्न.
ज्यावेळेला आता अजून चर्चा तर सुरू आहे. दिल्लीला काल एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी आणि अजितदादा गेले होते आणि देवेंद्र फडणवीसजी माझ्या जागेसाठी प्रयत्न करत आहेत. मी जी शिर्डी जागा मागितलेली आहे त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे शिवसेनेचे सिटिंग खासदार आहेत आणि त्यामुळं ती अडचण आहे. पण एका प पक्षाचा विचार करत असताना एका व्यक्तीचा विचार होऊ नये. व्यक्तीचा विचार तर झाला पाहिजे, पण मग आम्हाला तिकीट एखादं देणं म्हणजे पक्षाला तिकीट देणं आहे. आणि दोन जागा आमच्याकडे कॅन्डिडेट सोलापूरला राजा सरवदे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते शिक्षण संस्था इथं चालवत आहेत, हॉटेलही चालवत आहेत, पार्टी इथं चालवत आहेत. आणि जर अशी संधी मिळाली तर आम्हाला आमच्या पक्षाला सिम्बॉल मिळणार आहे, त्यामुळे म्हणजे मिळेल आमच्या दोन जागा निवडून आल्या तर. तर म्हणून थोडासा पॉझिटिव्ह विचार करावा. एकदम आम्हाला नवीन मित्र आल्यामुळं जुन्या मित्राला विसरू नये असं बी जे पीकडे आमची विनंती आहे की नवीन सगळे मित्र आता आल्यामुळं आमचं नाव कुठं विशेष येत नाही आहे. रिपब्लिकन पक्षात सरकारमध्ये काय सहभाग आहे की नाही अशा पद्धतीची शंका आहे यावी. आणि आम्हाला समाजातील लोक विचारतात की तुम्ही सरकारमध्ये आहात की नाही, तर ठीक आहे, आमचा मंत्री नसेलही आता, जेवढे होईल तेवढ्याला होईल, पण सरकारमध्ये आम्ही आहोतच ना. सरकारमध्ये आर पी आयसुद्धा त्यामध्ये एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे. आणि ज्या वेळेला सेना भाजपसोबत आर पी आयला त्यावेळेला महायुती झालेली आहे. आता हे नवीन मित्र आल्यामुळं महायुती झाली असं नाही आहे. शिवसेना आणि भाजपला युती म्हणायचे. ज्यावेळेला आमच्या पक्षाने निर्णय घेतला की बी जे पी सेनेसोबत जायचं, त्यावेळेला आपण सर्वांनी त्याची युतीला महायुती म्हणून आपण संबोधलेलं आहे. त्यामुळं त्याचा विचार गंभीरपणे करावा अशी आमची विनंती आहे.